Subtraction of three digit नंबर्समध्ये subtraction with borrowing आणि सबट्रॅक्शन विदाऊट बॉरोईंग पाहायचं आहे. मी एक्झाम्पल घेतलेले आहेत काही. तर आता हे फर्स्ट एक्झाम्पल आहे. फर्स्ट एक्झाम्पलमध्ये 637मध्ये 600 प्लेसला आहे, 3 टेन्स प्लेसला आहे आणि 7 युनिट प्लेसला आहे. मायनस. आता ॲट फर्स्ट आपण यांची व्हर्टिकल अरेंजमेंट उभी मांडणी करून घेऊया सबट्रॅक्शन करण्यासाठी. मायनस. आता हे या सेकंड नंबरमध्ये 2 आहे 100 प्लेसला, ते बरोबर फर्स्ट नंबरच्या 100 प्लेसच्या नंबरखाली, 1 आहे टेन्स प्लेसला, फर्स्ट नंबरच्या टेन्स प्लेसच्या नंबरखाली आणि 4 आहे युनिट प्लेसला, फर्स्ट नंबरच्या युनिट प्लेसच्या नंबरच्या खाली लिहून घेतला आपण बरोबर. आता सबट्रॅक्शन करताना नेहमी आपण पहिल्यांदा युनिट प्लेसच्या कप्प्याची सबट्रॅक्शन करायची, नंतर टेन्सच्या आणि नंतर हंड्रेड्सच्या. ठीक आहे. आता सबट्रॅक्शन करताना एक मोठा रूल की जो वरचा नंबर आहे तो कधी पण खालच्या नंबरपेक्षा मोठा पाहिजे किंवा त्याच्या इक्वल असला पाहिजे. ठीक आहे. आता 7 is greater than 4, त्याच्यामुळे आपण 7मधून 4 हा नंबर subtract करू शकतो. तर 7 मायनस 4 किती येईल? तर 7मधून आपल्याला 4 काढून टाकायचा आहे. 7मधून आता 4 नंबर काढून टाकूया. 1 2 3 4, रिमेनिंग 3 नंबर्स, 1 2 3, 3 राहिलेला आहे. ठीक आहे. आता 3मधून 1 काढले, 3 या नंबरमधून 1 हा नंबर काढला, 1, तर 1 2 2 राहिलेला आहे. आता परत टेन्स प्लेसच्या कप्प्याची सबट्रॅक्शन झाल्यानंतर 100 प्लेसच्या कप्प्याची सबट्रॅक्शन, 6 मायनस 2. आता 6मधून आपल्याला 2 subtract करायचे आहेत, 1 2, रिमेनिंग 4 नंबर्स राहिलेले आहेत, 4. तर हे याचा ॲन्सर आलेला आहे 423. हे सेकंड एक्झाम्पल आहे. सेकंड एक्झाम्पलमध्ये 354 मायनस 13 करायचं आहे. तर 3 digit number minus 2 digit number करायचा आहे. तर first of all 3 digit number लिहून घेऊया. 3 100 प्लेसचा आहे, 5 टेन्स प्लेसचा आहे आणि 4 युनिट प्लेसचा आहे. मायनस. आता फर्स्ट नंबर लिहिताना काही प्रश्न नाही, सेकंड नंबर लिहिताना व्यवस्थित लिहायचा. आता 13मध्ये फक्त टेन्स आणि युनिट किंवा वन्स प्लेस आहे, तर बरोबर फर्स्ट नंबरच्या टेन्स आणि युनिट प्लेसच्या खाली हा नंबर मांडून घ्यायचा आहे. टेन्स प्लेसच्या खाली टेन्स प्लेसचा नंबर 1 हा टेन्स प्लेसचा आहे, 3 युनिट प्लेसचा आहे. आणि आता यांचे सबट्रॅक्शन करूया. फर्स्ट ऑफ ऑल युनिट, नंतर टेन्स आणि नंतर 100 प्लेसच्या कप्प्याची सबट्रॅक्शन. 4 मायनस 3. आता 4 या नंबरमधून 3 subtract करायचे, 1 2 3, 1 राहिलेला आहे फक्त. आता 5मधून 1 subtract करायचे, 5 मायनस 1 4 राहिलेला आहे. आणि 3, आता इथं खाली काहीच नाही म्हणजे 0 असतो, 0 मांडला तरी चालेल, नाही मांडला तरी चालेल.
As it is first number खाली लिहून घ्यायचा आहे 3. तर 300. थर्ड एक्झाम्पलची मी अरेंजमेंट केलेली आहे. ॲट फर्स्ट आपल्याला युनिट प्लेसच्या कप्प्याची सबट्रॅक्शन करायची आहे. युनिट प्लेसच्या कप्प्यामध्ये 3 मायनस 6 करायचं, पण 3 मायनस 6 होणार नाही, कारण 6 हा नंबर 3पेक्षा ग्रेटर आहे. सबट्रॅक्शनचा रूल आहे, मोठ्या नंबरमधून छोटा नंबर subtract करायचा आहे, छोट्यामधून मोठा नाही. मग आता काय करायचं, तर आपण काय करूया, हे सबट्रॅक्शन युजिंग बॉरोईंग करूया. बॉरोईंग करायचं म्हणजेच काय, तर थोडा वेळ आपण उसणं घ्यायचं आहे. उसणं घ्यायचं म्हणजेच काय करायचं, तर आपल्याकडे कधी पेन्सिल नसली तर आपण काय करतो, थोडा वेळ आपल्या मित्राची मागून घेतो. मागून घेणे त्यालाच आपण बॉरो करणे म्हणतो. आता मी काय करते, या टेन्स प्लेसच्या कप्प्यामधून वन टेन्स बारो करते. आता 5मधून जर मी 1 हा नंबर काढला तर 4 येईल. मग आता हा टेन्स प्लेसचा कप्पा आहे, मग 1 टेन्स मी बारो केला. 1 टेन्स म्हणजेच किती असतो, 1 tens is equal to 10 units असतो. ठीक आहे. आणि इथलं 3 युनिट्स या कप्प्यामध्ये आहे 3 युनिट्स आणि मी बारो केलं 10 युनिट्स, तर 10 प्लस 3 13 युनिट्स झालं. आता हे इथं झालं 13 युनिट्स आलं. आता 13मधून इझिली मला 6 subtract करता येतं. ठीक आहे. तर 13मधून 6 काढलं तर 7 8 9 10 11 12 13 5 6 7 7 राहील. ठीक आहे. आणि आता इथं 4 मायनस 3, 4 मायनस 3 किती येईल, 4 मायनस 3, 4 मायनस 3 1 2 3 1 येईल. आणि आता 2 मायनस 1 1 येईल. ठीक आहे. तर हे याचा ॲन्सर येईल 1 1 7. आता फोर्थ एक्झाम्पलची पण मी अरेंजमेंट केलेली आहे. ॲट फर्स्ट युनिट प्लेसच्या नंतर टेन्स आणि नंतर 100. युनिट प्लेसच्या कप्प्याचे सबट्रॅक्शन 5 मायनस 5 किती येत असतं, 0. कोणत्याही नंबरमधून तो नंबर subtract केला की 0 येतो. आता परत टेन्स प्लेसच्या कप्प्याचे सबट्रॅक्शन करताना 4 मायनस 6 नाही होते, मग काय करायचं, आता मगाशी सारखंच आपण बॉरो करूया, 100 प्लेसच्या कप्प्यामधून करूया आता. ठीक आहे. तर 100 प्लेसच्या कप्प्यामधून मी 1 नंबर बारो केला, 5मधून 1 नंबर घेतला, किती राहिले, 4 राहिले इथे. तर मी 100 बारो केलेला आहे. 100 म्हणजेच किती असतो, 10 टेन्स असतो. ठीक आहे. आणि इथले 4 टेन्स, हे 4 टेन्स म्हणजेच टोटल किती झाले, 14 टेन्स झाले. मग इथं येईल 14. आता 14मधून 6 आपण इझिली subtract करू शकतो. 14मधून आता 6 काढायचं असेल तर 7 8 9 10 11 12 13 14 5 6 7 8 8 राहतील. आणि आता 4मधून 2 subtract करूया, 4 मायनस 2 2 येईल. ठीक आहे. 280. याच्या एक्झाम्पल्सची मी अरेंजमेंट करून घेतलेली आहे. फर्स्ट ऑफ ऑल युनिट प्लेसच्या कप्प्याची सबट्रॅक्शन, नंतर टेन्स आणि नंतर 100. युनिट प्लेसमध्ये 1 मायनस 8 करायचं आहे, 1मधून 8 नाही जाणार, मग आपण बारो करूया. टेन्स प्लेसच्या कप्प्यामधून 1 टेन्स बारो करून घेऊया. 3मधून 1 घेतला आपण, इथं येईल 10, हा इथला 1 टेन्स आणि हा 1, 1 टेन्स म्हणजेच 10 युनिट्स आणि हा 1 युनिट्स, 11 युनिट्स आलं. मग इथे येईल 11. ठीक आहे. आता 11 मायनस 8 करूया. 9 10 11, 3 राहील. आता परत इथे बघा, 2मधून 4 नाही जाणार. मग आता परत काय करायचं? परत बारो करूया. इथून बारो करूया. इथून 7मधून 100 आपण बारो केला, 7मधून 100 बारो केला तर किती येईल? 6 येईल. मग आता याचं आपण इथं लिहिलं होतं, याचं इथं लिहूया. आता 100 म्हणजेच किती असतो? 100 म्हणजेच 10 टेन्स असतो आणि हा 2 टेन्स, 12 टेन्स आला. इथे येईल 12, 12 टेन्स, इथे येईल 12 नंबर. 12मधून 4 नंबर काढूया. 12मधून 4 काढायचे. 5 6 7 8 9 10 11 12, 5 प्लस 3 8 येईल. आता इथे 6 मायनस 2 करूया. 6 मायनस 2 किती येईल? 6 मायनस 2 4 येईल. तर ॲन्सर आलं 483. आता इथे बघा, इथं पण मी तशीच अरेंजमेंट करून घेतलेलं आहे, व्हर्टिकल अरेंजमेंट. 6 मायनस 9 होत नाही, मग बारो करूया. इथून 1 टेन्स बारो केला, इथे येईल 2. आता हे 10, इथलं 10 आणि हे 6, 16 येईल. आता हे 16. ठीक आहे. हे 10 युनिट्स इथून बारो केलेलं आणि हे इथलं 6 युनिट्स मी ॲड केलं, आलं 16. 16मधून 9 subtract करायचं आहे. 10 11 12 13 14 15 16 आलं 7 आलेलं आहे. आता परत 2मधून 5 subtract नाही होत आहे, मग परत मी 100 बारो केला, इथं आलं 4. आता इथून 100 बारो केलेला आहे, मग 100 म्हणजेच किती असतो? 10 10 असतो. ठीक आहे. आणि हा 2 ॲड करूया, 2 टेन्स. ठीक आहे, हा 2 टेन्स, 12 टेन्स आले. मग हे 12 टेन्स आपण इथे लिहूया, 12. आता 12मधून 5 subtract करूया. 6 7 8 9 10 11 12, 5 6 7 7 येईल. आणि आता 4 मायनस 4 येईल 0, 77 आन्सर येईल. सेवन्थ एक्झाम्पलमध्ये मी अरेंजमेंट करून घेतलेली आहे. आता इथे युनिट प्लेसच्या कप्प्याची पहिल्यांदा सबट्रॅक्शन करूया. मग 0 मायनस 4, 0मधून 4 subtract होणार नाही, मग आपण बारो करूया. मग 8मधून मी 1 टेन्स बारो करते, इथे येईल 7, 8 मायनस 1 7 येईल. हा आलेला टेन्स 10 इथे, ठीक आहे, इथे युनिट्स नाहीतच, मग डायरेक्ट 10च येईल. ठीक आहे, 0 युनिट्स असल्यामुळं 10 मायनस 4 किती येईल? 10 मायनस 4, 5 6 7 8 9 10, 5 6 6 येईल. आता इथं 7 मायनस 5 करूया. 7 मायनस 5 किती येईल? 6 7 2 येईल. आणि 6 मायनस 1, 6 मायनस 1 हे 6 मायनस 1 5 येईल. ठीक आहे, तर हे याचा ॲन्सर येईल. आता पुढे या एक्झाम्पलमध्ये इथे बघा, फर्स्ट ऑफ ऑल युनिट प्लेसच्या कप्प्याची सबट्रॅक्शन करून घेऊया. तर 0मधून 5 नाही जाते, मग आता आपण इथून बारो करूया. पण आता इथे पण बारो करायला काहीच नाही, 0 आहे. मग आता आपण इकडून बारो करूया. ठीक आहे, तर फर्स्ट ऑफ ऑल आपण 5मधून बारो केले, 4 आले. ठीक आहे, 5मधून 1 बारो केला, 4 आला. आता हा 1 बारो केला आहे इथला, इथे येऊन होईल 10. 100 is equal to 10 tens. हा 10 इथे आला. मग आता ह्या 10मधून आपण अजून 1 बारो करायचा आहे या युनिट स्पेसच्या कप्प्यासाठी. माहीत आहे, ह्या 10मधून आपण 1 बारो केला, इथे येईल 9. ठीक, आणि हा बारो केला 1 इथे येईल 10. 1 10 बारो केला तो युनिट स्पेसच्या कप्प्यात जाऊन 10 युनिट्स होईल. हा 10 इथे आला. ठीक आहे, आता 10 मायनस 5 करूया. 10 मायनस 5 किती येईल? 10 मायनस 5 5 येतं. आता 9 मायनस 4, 9 मायनस 4 किती येईल? 5 6 7 8 9, 5च येतं. आणि आता 4 मायनस 3 1 येतं. ह्याचा आन्सर येईल. 3 डिजिट नंबरमधून 2 डिजिट नंबर आपल्याला subtract करायचा आहे. फर्स्ट ऑफ ऑल युनिट प्लेसच्या कप्प्याचे सबट्रॅक्शन करूया. तर युनिट प्लेस 0मधून 5 नाही जाणार. ठीक आहे, मग आपण बारो करूया. पण इथं बारो करायला इथं अगेन 0 आहे, 0मधून आपल्याला बारो नाही करता येणार. मग आपण 100 प्लेसच्या कप्प्यातून 1 बारो करूया, इथे येईल 2. 100 प्लेसच्या कप्प्यातून 1 बारो केला तो टेन्स प्लेसच्या कप्प्यात होईल 10, कारण 100 is equal to 10 tens. आणि हा या 10मधून आपण युनिट प्लेसच्या कप्प्यासाठी आपण बारो करूया 1. मग आता 1 टेन्स जर बारो केला तर इथे येईल 9. हा 1 टेन्स बारो केलेला युनिट प्लेसच्या कप्प्यात येऊन होईल 10 युनिट्स, 10 आलं. ठीक, आता 10मधून 5 गेलं, 10मधून 5 5च येईल. ठीक आहे, आता 9मधून 9 subtract केला तर येईल 0. आणि 2मधून आता इथं काहीच नाही म्हणजे 0 असतो. 2मधून कोणताच नंबर subtract नाही केला, आन्सर 2च येईल, 205 आन्सर येईल. या एक्झाम्पलमध्ये 3 डिजिट नंबरमधून 1 डिजिट नंबर subtract करताना 1 डिजिट नंबरची मांडणी व्यवस्थित करायची. 1 डिजिट नंबर नेहमी युनिट प्लेसच्या कप्प्यात लिहून घ्यायचा, लिहून घेतलेला आहे. आता 5मधून 6 subtract नाही होत, मग काय करायचं, मी बारो करते, आले 10 प्लेसच्या कप्प्यात, 10 प्लेसच्या कप्प्यात 0 आहे म्हणून आले 100 प्लेसच्या कप्प्यात, 100 प्लेसकडे 1 मी बारो केला. आता 100 is equal to 10 tens.
आता या टेन्स प्लेसच्या कप्प्यामधून मी 1 बारो करते. ठीक आहे, 1 बारो केला, इथे आला 9. आता हा बारो केलेला 1 इकडे येऊन होईल 10. ठीक आहे, हा बारो केलेला 1 इथे येऊन 10 युनिट्स होईल, प्लस 5 युनिट्स 15 युनिट्स, इथे येईल 15. आता 15 मायनस 6 करूया. 15 मायनस 6 किती येईल? 7 8 9 10 11 12 13 14 15. 5 प्लस 4 9 येईल. 15 मायनस 6 9 येईल. ठीक आहे, आता हे 9मधून काहीच subtract करायचं नाही, तर काहीच नसतं म्हणजे 0 असतं. 9मधून काही subtract केलं नाही म्हणजे आलं इथे 9, आणि इथं 1, 1मधून काहीच subtract नाही केलं म्हणजे इथं आलं 1. तर 199 ॲन्सर आलेला आहे.